नमस्कार, मी सोनाली देवरुखकर Swad Aswad रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये गृहिणींचे मार्गशीर्षचे महालक्ष्मीचे उपवास चालू होतात. त्या दिवसभर उपवास करतात आणि रात्री देवीला नैवेद्य दाखवून उपवास सोडतात. तर आज आपण नैवेद्याची कांदा लसूण विरहित थाळी बनवणार आहोत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आपण नैवेद्याची थाळी बनवणार आहोत, त्यासाठी सगळ्यात आधी आपण वरण भाताचा कुकर लावून घेऊया. त्यासाठी मी इथे एक कप तांदूळ घेतला आहे. त्याच्यानंतर पाऊण कप तुरीची डाळ घेतली आहे. ही आपल्याला आधी स्वच्छ धुवायची आहे आणि त्याच्यानंतर पुरेसं पाणी घालून आपण ही कुकरला चार शिट्ट्या काढून घ्यायचे. डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून झालेत. आता डाळीमध्ये थोडीशी एक पाव चमचा हळद घालायची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक पाव चमचा हिंग आणि तांदळामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. आता हे कुकरला लावून आपण याच्या चार शिट्ट्या काढून घ्यायचे. कुकर होतोय तोपर्यंत आपण इथे पीठ मळून घेऊया चपातीचं. मी इथे एक कप गव्हाचं पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचंय. त्यानंतर एक चमचाभर तेल मिक्स करायचंय आणि हे पीठ आपण मळून घ्यायचंय थोडं थोडं पाणी टाकून. पीठ पण मळून झालंय. आता याच्यामध्ये थोडंसं हातावरती तेल घ्यायचं, एक चमचा, आणि परत एकदा आणखीन मळून घ्यायचं आपण. छान असं सॉफ्ट करायचंय. पीठ छान मळून झालंय, घट्ट पण नाही आणि अगदी पातळ पण नाही, मीडियम असं आपलं चपातीचं पीठ मळून तयार आहे. कुकर होतंय, चपातीचं पीठ मळून ठेवलंय. आता आपण भाजी करायला घेऊया. मी इथे कोबीची भाजी करणार आहे. हा अर्धा किलो कोबी मी लांबडा कापून घेतला आहे. आता कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल गरम करत ठेवले. तेल छान तापलंय. आपण याच्यामध्ये हिंग फोडणीला टाकून घेऊया. एक पाव चमचा हिंग मी फोडणीला टाकले. हिंग छान फुललं की आपण याच्यामध्ये एक चार ते पाच मी मिरच्या बारीक कट करून घेतल्या, त्या टाकायच्या. त्या पण छान परतून घ्यायच्या. मिरच्या छान परतून झाल्यात. आता आपण याच्यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो टाकायचा आहे, परतून घ्यायचे. टोमॅटो थोडा लवकर मऊ होण्यासाठी मी इथे याच्यामध्ये पाव चमचा मीठ घालते.
मी याच्यामध्ये अर्धा चमचा हळद सुद्धा टाकून घेतली आहे. आता मिक्स करायचे आणि दोन मिनिटं छान आपण हे टोमॅटो परतून घ्यायचं आहे. टोमॅटो छान मऊ झालाय. मी कोबी चिरून स्वच्छ धुवून घेतला होता आणि चाळणीत निथळत ठेवला होता, तो टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये बटाट्याचे तुकडे मी टाकणार आहे. एक मीडियम साईजचा बटाटा अशा पद्धतीने मी कट करून घेतलाय, तो सुद्धा टाकायचा आहे. मिक्स करायचंय. भाजी छान मिक्स करून घेतली आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचंय आणि झाकणावरती पाणी ठेवून ही कोबीची भाजी आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायची आहे. गरज वाटली तरच आपण भाजीमध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालणार आहोत. एक दहा मिनिटं कोबीची भाजी मी शिजवून घेतली आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि ताटलीवरती जे पाणी होतं तेच मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. मिक्स करायचे आणि याच्यामध्ये मी फ्रोझन मटर आहे, हा पाव पाव कप आहे तो टाकते आहे. जर तुम्ही ताजा मटार टाकणार असाल तर तेव्हा बटाटे आणि कोबी टाकतो तेव्हाच आपण ताजा मटार टाकायचा आहे, पण हा फ्रोझन आहे तो शिजलेलाच असतो, त्यामुळे मी आत्ता टाकते. याच्यामध्ये एक दोन ते तीन चमचे आपण याच्यामध्ये पाणी टाकायचंय, मिक्स करायचंय. आणखीन एक पाच ते दहा मिनिटं आपण हे शिजवून घ्यायची भाजी. भाजी शिजतीये तोपर्यंत आपण इथे दुधीचा हलवा करून घेऊया. मी असा छोटा ताजा दुधी घेतला आहे, तो आता आपण देठाकडच्या साईडने कट करून घेऊया. त्याचे तीन समान भाग करून घेऊया. परत कट करायचे. दुधी मी कट करून घेतलाय. दुधी कवळा होता त्यामुळे याच्यात बिया नाही आहेत, अगदी कवळ्या बिया आहेत. त्याच्यासकटच मी हा किसून घेणार आहे. तर किसणी घेतली आहे आणि अशा पद्धतीने किसून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी किसून घेतलाय, फक्त साल ठेवलाय. आता अशाच पद्धतीने मी सगळा दुधी किसून घेते. सगळा दुधी किसून झालाय. आता पॅनमध्ये आपण दोन चमचे तूप गरम करायचे. दुधी किसले किसले आपण हा लगेचच पॅनमध्ये टाकून घ्यायचा आहे, नाहीतर काळा पडतो. तूप वितळलं की आपण हा दुधी टाकून घेऊया. तूप वितळले, आता आपण हा दुधी याच्यामध्ये टाकून घेऊया. मी गॅसची फ्लेम सध्या तरी लोच ठेवली आहे. मिक्स करायचे.
गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे. आता हा छान आपण तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. मी याच्यामध्ये फक्त दोन चमचेच तूप टाकलंय. आता हा तुपामध्ये छान परतून परतून घ्यायचा आहे. एक पाच मिनिटं मी दुधी छान परतून घेतलाय तुपामध्ये. आता याच्यामध्ये मी पाव कप दूध टाकते, सायासकटच आहे तेच घेतलंय मी, तेच टाकते. आणि आपण हा दुधी छान शिजवून घ्यायचा आहे. कोबीची भाजी बघून घेऊया. कोबीची भाजी पण शिजली आहे. आता याच्यामध्ये चिमटीभर आपण साखर टाकायची आहे, ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. आणि त्याच्यानंतर कोथिंबीर एखाद मिनिटभर छान परतून घ्यायचे. आपली कोबीची भाजी तयार आहे. भाजी झाली आहे. आता आपण वांग्याच्या कापा तळून घेऊया. त्यासाठी मी इथे हे हिरवं वांगं घेतलं आहे, ते देठाकडचा भाग काढून घ्यायचा आहे. पहिले टोकाकडचा काढून घेऊया. त्यानंतर आपण असं गोलाकार कट करून घ्यायचे. एवढी साईज ठेवली आहे. अगदी पातळ पण करायचं नाहीये आणि अगदी जाडसुद्धा आपल्याला या कापा करायच्या नाहीयेत. अशा पद्धतीने मी कट करून घेते. कापा कट करून घेतल्यात वांग्याच्या. आता आपण याला मसाला लावून घेऊया. त्यासाठी मी आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. मी इथे एक चमचा लाल तिखट घेतलंय, त्याच्यानंतर अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिऱ्याची पावडर, पाव चमचा हळद, त्यानंतर मीठ चवीनुसार. हे मिक्स करायचे आधी आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून थोडं पातळसर असं करून घ्यायचं. एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही. वांग्याला लागेल इतपतच आपल्याला हे घट्ट करायचे, याची पेस्ट तयार करायची आपल्याला. हे अशा पद्धतीने मी मिश्रण मिक्स करून घेतलंय. आता एक एक वांग्याला आपण हे लावून घ्यायचंय छान असं. जे मिश्रण तयार केलं होतं ते सगळ्या वांग्यांच्या कापांना लावून झालंय. आता आपण हे तळून घेऊया. वांग्याच्या कापा तळायच्या, त्याच्यासाठी मी इथे तीन ते चार चमचे तांदळाचं पीठ घेतलंय. त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे बारीक रवा टाकायचा आहे.
त्याच्यामध्येच एक चमचा आपल्याला लाल तिखट सुद्धा टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ. मीठ आता मिक्स करायचं आहे आणि एक एक वांग्याच्या कापा घेऊन पॅनमध्ये तळून घ्यायच्यात. मी तव्यावरती तेल गरम करत ठेवलंय पॅनमध्ये. हे मिक्स करायचे आता आणि हे छान कोट करून घ्यायचे पीठ आणि रव्याच्या मिश्रणामध्ये आणि एक एक लावून घ्यायचे. अगदी मंद आचेवरती आपल्याला हे छान फ्राय करून घ्यायचे. साधारण मी चार कापा लावून घेतल्यात. आता या मंद आचेवरती आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे. वांग्याच्या कापा तळत आहेत तोपर्यंत आपण इथे हलवा सुद्धा बघून घेऊया. दूध छान आटलं गेलंय. आता याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स टाकून घेऊया. मनुका आहेत, बदामाचे काप आणि पिस्त्याचे काप आहेत. ड्रायफ्रुट्स टाकणं अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. ड्रायफ्रुट्स टाकून छान मिक्स करून घ्यायचे. आणि गोडीसाठी याच्यामध्ये मी कंडेन्स मिल्क टाकते. तुम्ही याच्याऐवजी साखर वापरली तरीही चालेल. माझ्याकडे आहे कंडेन्स मिल्क म्हणून मी वापरते. एक पाव कप. वांग्याच्या कापा एका साईडनी छान फ्राय झाल्यात. आता पलटी करून घेऊया आणि या साईडनी सुद्धा छान खरपूस अशा भाजून घ्यायचे, म्हणजे फ्राय करून घ्यायचे. वांग्याच्या कापा दोन्ही साईडनी छान फ्राय झाल्यात. आता काढून घेऊया आणि दुसऱ्या सुद्धा लावून घेऊया. दुधीचा हलवा सुद्धा बनवून तयार आहे. आता आपण अगदी शेवटी याच्यामध्ये एक पाव चमचा वेलची पूड आणि त्यानंतर पाव चमचा जायफळ घालते. जायफळ घातलं अगदी ऑप्शनल आहे, वेलची पूड घातली आहे त्यामुळे नाही घातलं तरीही चालेल, पण मी घालते. आता मिक्स करायचंय. वेलची पूड आणि जायफळाची पूड टाकून मिक्स करून घेतलंय. दुधीचा हलवा तयार आहे. आता गॅस बंद करते. आपण डाळ फोडणीला टाकून घेऊया. डाळ छान घोटून घ्यायची आहे. मी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करत ठेवले. पुरेसं पाणी घालायचंय, कितपत घट्ट पातळ हवे त्या अंदाजाने. मी एक कप पाणी घातलं याच्यामध्ये.
आता कढईमध्ये तेल गरम करत ठेवले दोन चमचे. आता याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची एक चमचा. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी छान फुलली का याच्यामध्ये मिरच्या टाकून घ्यायच्या एक तीन ते चार. त्याच्यानंतर जिरं अर्धा चमचा. जिरं छान फुललं पाहिजे. त्यानंतर याच्यामध्ये एक पाव चमचा मेथी घालतीये. त्यानंतर पाव चमचा हिंग. हे छान फुललं की याच्यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो चिरून घेतला तो टाकते. त्यामध्येच कढीपत्त्याची पानं मिक्स करायचे. टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी मी याच्यामध्ये एक पाव चमचा मीठ टाकतेय. मिक्स करायचंय. एक दोन मिनिटं टोमॅटो छान परतून घ्यायचे आपल्याला. टोमॅटो छान मऊ झालाय. आता गॅस थोडासा मोठा करायचा आहे. डाळ छान मिक्स करून घ्यायची आहे आणि ही डाळ याच्यामध्ये फोडणीला टाकायची. मिक्स करायचं. डाळ छान मिक्स करून घेतली. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आधी पण आपण टोमॅटो शिजताना टाकलं होतं, त्या अंदाजाने आपण मीठ टाकायचं आहे. मिक्स करायचं आहे. डाळीला छान उकळी आली आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. मिक्स करायचं आहे. आपलं फोडणीचं वरण म्हणजे फोडणीची डाळ बनवून तयार आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि आता आपण फुलके करायला घेऊया, म्हणजे चपात्या करायला घेऊया. गॅसवरती तवा तापत ठेवलाय. पीठ आता एकदा छान मळून घेऊया. मी इथे फुलके करणार आहे, तुम्ही चपात्यासुद्धा करू शकता. एवढा साईजचा मी एक गोळा घेतला आहे. आता गोळाच सुक्या पिठामध्ये डीप करून घेतलाय, गोळवून घेतलाय. आता लाटून घेऊया. ह्याला मध्ये तेल तूप लावायची काहीच गरज नाही, नुसतं लाटत जायचं आपल्याला छान गोल गोल. तवा तापलाय. आता चपाती भाजून घेऊया. दुसरी पण चपाती मी करून घेते, म्हणजे फुलका करून घेते. चपाती पलटी करून घेऊया. एक बाजू छान शेकून घ्यायची आपल्याला ही.
एक बाजू शेकली तर दुसरी बाजू आपण ही गॅसवरती भाजून घ्यायची. छान अशा टम्म फुगतात हे फुलके. काढून घेऊ. मी काढून घेतले. ह्याला तुम्ही तेल किंवा तूप लावू शकता किंवा असंच सुद्धा ठेवलं तरीही चालेल. आता दुसरी पण करून घेऊया. फुलक्याला शक्यतो तूपच लावतात, म्हणून मी याला तूप लावणार आहे. नैवेद्याचा सगळा स्वयंपाक झाला आहे. मी नैवेद्य सुद्धा काढून घेतलाय. कांदा लसूण विरहित नैवेद्याची थाळी बनवून तयार आहे. खूप सुरेख दिसते आहे. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.